नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ इथं डेंग्यूमुळे युवकाचं निधन झालंय. माडग्याळ तालुका जत इथं डेंग्यू झाल्याने युवकाचा मृत्यू झालाय. मयत युवकाचं नाव बिराप्पा शिवाप्पा बंडगर, वयवर्ष 35 असून सदर युवकावर सांगली दवाखान्यात उपचार सुरू होते. माडग्याळ परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिक आजारी पडत आहे. आजारी पडण्याच्या प्रमाणातही वाढ झाली आहे. डासांचा वाढलेला प्रादुर्भाव आटोक्यात आणावा अशी वारंवार मागणी होतीच आहे. मात्र पावसामुळे शासनानं पाणी ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले, यामुळे डासांची संख्या वाढतच आहे. आरोग्य विभाग ही कागदोपत्री घोडे नाचवण्यात मग्न आहे. त्यातून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. 2 दिवसापूर्वी सांगली इथं उपचारास दाखल करण्यात आले होते. आज बुधवारी सकाळी त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. या घटनेने मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.